सर नमस्कार.
दिनकर मोडवे सर नमस्कार.
नक्की काय तुमची ग्रामपंचायतीबाबत भांडण काय?
या गावाचा मी माझा जन्मभूमी आहे ही माझी. मी विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये कामाला असताना ज्या कुणाला अशक्यप्राय गोष्टी होत्या त्या 1996मध्ये मी सूर्यकिरण ग्रामीण बिगर पतसंस्था या गावाकरता काढली. जर योगदान नाही म्हणता जे आजही शक्य नाही कुणाला पतसंस्था काढली, ते पतसंस्था मी काढली. मला म्हणतात मी बाहेर राहतो, परंतु माझा जन्म झाल्यापासून मी रेशनिंग कार्ड मडचं बदललं नाही की मतदार कार्ड बदललं नाही. जे बोल घेवडे आहेत त्याने अनेकदा बदललं असेल. आता या ग्रामपंचायतीमध्ये विघ्नहर सहकारामध्ये काम करत असताना त्यावेळेस मी नामनिर्देशन सुद्धा सादर केलं होतं. म्हणजे राजकीय आवड मला आजच नाही. आणि जे ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास विभागात मी काम करत असल्यामुळे तिथला थोडा मला स्टडी असल्यामुळे जे अनलिगली काम चालतात.
म्हणजे तुम्ही काय काम करायचे?
आता मी ग्रामसेवक आहे, ग्रामसेवक होतो.
अच्छा, आता रिटायर झालं.
हा, आता रिटायर झालो. की ग्रामपंचायतीमध्ये जे अनलिगली चालतंय ते होऊ नये याकरता मी 2004 पासून पण ग्रामपंचायतीकडे माझं जे विरोधात आहे, जे अनलिगली आहे त्याबाबत अर्ज आहे. हे ग्रामपंचायतीला ज्ञात आहे, ग्रामपंचायत त्यांचं दप्तरही पाहावं. मी अलीकडेच हे नाही आहे, अनेक गावात स्थायिक असणारी लोक किंवा बाहेरगावी नोकरी करणारी लोक गावाकडे कानाडोळा करतात, परंतु गावात मला कायम आस्था आहे. गावाची प्रॉपर्टी सुरक्षित राहिली पाहिजे, गावातला शासकीय निधी सुरक्षित राहिला पाहिजे, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. आमच्या गावात ग्रामदेव देवस्थान ट्रस्ट होतं. त्या ट्रस्टच्या अनेक मिळकती आहेत जे आयुक्तांना, धर्मदाय आयुक्तांना मी त्याबद्दल विवाद अर्ज सुद्धा सादर केलेला आहे. त्यांनी दाद न दिल्याने या प्रकरणी कुणाचाही गुगल पे लोकांकडून लोकवर्गणी न घेता की मी गावासाठी काम करत आहे, मला पैसे द्या, मदत करा, की जेणेकरून गावाला मदत ते पैसे रिटर्न मिळतील. तर या ग्रामदेव देवस्थान ट्रस्टने दोन मंदिर, हनुमान मंदिर 12,76,410 अपहरित केले, भ्रष्टाचार केला. दुसरं मंदिर विठ्ठल मंदिर 10,83,000 भ्रष्टाचार केला आणि न्यायालयाने सिद्ध केलं. जे काल जे बोलत होते ते आरोपी म्हणून त्यांना कोर्टाचं समन्स आहे. भ्रष्टाचारी कोण? भ्रष्टाचारी ते का मी? माझ्या निलंबन कालावधीत असं झालं तर भ्रष्टाचारी. आणि माझं आरोपपत्र तुमच्याकडे एक दिनकर मोढ्याने ह्या गावासाठी 4 लाख रुपये खर्च करून ते गाव ते पैसे ग्रामदेव देवस्थान ट्रस्टला मिळावे यासाठी स्वतःचे पैसे घातलेत, असा दाता मढमध्ये त्या बोलणाऱ्यांपैकी एकही नाही. त्यांनी सिद्ध करून दाखवावा की आम्ही गावासाठी 1 लाख रुपये दिलेत, आम्ही गावासाठी 10,000 रुपये दिलेत, आम्ही गावासाठी 5,000 रुपये दिलेत. नाही तो सप्त्याला नसतो, तो सांस्कृतिक कार्यक्रमाला नसतो. सर मला सांगा, कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना, कुठलंही मंडळ असताना, कुठली मदत घ्यायची असल्यानंतर पोलीस स्टेशनची खरं वास्तविक धर्मदायक त्याची परवानगी घेऊन रजिस्ट्रेशन करून त्याची पावती त्या संबंधिताला द्यावी लागते आणि मग त्या पैशाचा सगळा हिशोब ठेवावा लागतो. की जे आहेत ना बोलणारे काल होते, मला जे म्हटले भ्रष्टाचारी आमकं गुगल पे लोके गुगल पे फोन पे द्वारे लोकांकडून वर्गणी गोळा करतात. गुगल पेचा हिशोब काय हो, कुठं ठेवता? त्यांना पावती नाही, काय नाही. तसा प्रकार दिनकर मोढव्याने आयुष्यात केलेला नाही. आणि हा राग की मी समस्त ग्रामदेव देवस्थान ट्रस्टच्या विरुद्ध केस स्वतःच्या पैशाने लढलो की ज्यामुळे 30,67,410 रुपये हे ग्रामदेवता देवस्थान ट्रस्टला मिळणार आहे, दिनकर मोढव्याला नाही. मला म्हटले काल त्याचं योगदान काय, तर सप्त्याला नसतो, तर अमक्याला नसतो, तर तमक्याला नसतो. कसं करते सप्ते तुम्ही? सप्ते करतात कसे? गुगल पे मंदिरांना कसं कलर गुगल पे कुठल्या अधिनियमात आहे? धर्मदायकाच्या अधिनियमात आहे का की गुगल पे द्वारे पैसे जमा करायचे? तुम्ही जी पावती घेता त्या संबंधीला पावती रजिस्ट्रेशन पावती दिली पाहिजे, त्याचा संपूर्ण ताळमेळ घेतला पाहिजे आणि नंतर ते पैसे हे केले पाहिजे. भ्रष्टाचाराचे आरोप माझ्यावर, गावाशी माझा संबंध नाही, नोकरीनिमित्त मी ग्रामविकास विभागात काम करत होतो, परंतु मी जे केले ते कोर्टात सिद्ध करून दाखवले की 30,67,410 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि काल जो बोलत होता तो त्या ट्रस्टीमध्ये संचालक आहे, दुसरा जो बोलत होता तो आरोपी म्हणून त्याला समन्स आहे कोर्टाचं. या प्रकरणी आजही कोर्ट 22 ऑगस्टला पुन्हा त्याची तारीख आहे. म्हणजे गावासाठी मी काही केलं नाही असं ते म्हणू शकत नाही की हा फक्त विध्वंस करतो, आम्ही सर्व करतो, हे करतो. पुढला प्रश्न राहिला.